इंदापूरच्या पुढं बरोबर सरडेवाडीच्या टोल नाक्यापाशी बरोबर हॉटेल स्वामीराज व्हेज हॉटेल आहे मित्रांनो. सुंदर असं हॉटेल आहे मित्रांनो, पाहू शकता. आमचा शिवराज भाऊ मॅनेजमेंटचं सुंदर असं काम करतो आणि आमचे प्रदीप पाटील मालक आहे स्वतः, ते त्यांच्या वडिलांचं नाव आबासाहेब आहे. त्यांच्याकडं बऱ्याच वर्षापासून हा शिवराज माझा लाडका भाचा आहे, माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. त्यामुळं आणि आबांच्या प्रेमाखातीर मी स्वतः हॉटेल स्वामीराज इथे जेवायला येत असतो, राहायला येत असतो मित्रांनो. सुंदर असं लॉज आहे, गरम पाण्याची व्यवस्था आहे मित्रांनो आणि पार्किंगची भरभरून व्यवस्था आहे मित्रांनो. सुंदर असं हॉटेल आहे मित्रांनो, तुम्ही या, मी येत असतो. का आपलं हॉटेल आहे मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जेवायला सुंदर अशी ज्वारीची भाकर असू, तांदळाची असू मित्रांनो, सुंदर असं जेवण मिळतं. तुम्ही आवर्जून या, मी येत असतो. इंदापूर सरडेवाडी टोल नाका इथे. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे अक्कलकोट येथे. वाह, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. वाह, ओम नमः शिवाय, ओम. पाहू शकता मित्रांनो, आज दिनांक आहे तीन दहा दोन हजार पंचवीस. पहा मित्रांनो, आज आहे एकादशी आणि आज आहे वार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज वार आहे शुक्रवार. पाहू शकता मित्रांनो, तुम्ही स्वामींचं दर्शन करूनच इथं लोक नाश्त्याला येतात. ते म्हणजे हॉटेल स्वामी राज. सुंदर असं गार्डन, बसण्याची भरपूर अशी व्यवस्था. पहा. नमस्ते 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 नमस्ते. पहा मित्रांनो, फॅमिली रेस्टॉरंट आहे मित्रांनो, जे पाहिजे ते इथे मिळते. तुम्ही आवर्जून इथं या, नाश्ता करा. वाह, सुंदर असं हॉटेल स्वामी राज.
जेवण चालू आहे. फोन नंबर दिलेले आहे मित्रांनो, तुम्ही आवश्यक इथं या. पुणे इंदापूर हायवे टोल नाक्या जवळ. तुळजापूरला जाताना किंवा अक्कलकोटला जा, सोलापूरला जा, कुठेही जा, फक्त आणि फक्त हॉटेल स्वामीराज. भरपूर अशी पार्किंग, भरपूर असं राहण्याची उत्तम सोय. पहा, सुंदर असं हॉटेल. सलाम हॉटेल स्वामीराज. संदीप आबा पाटील यांचं हे हॉटेल आहे मित्रांनो आणि हे टोलनाक्याजवळ आहे मित्रांनो. इतका सुंदर नाश्ता मिळतो, इतकं सुंदर जेवण मिळतं, जे आपल्याला पाहिजे ते व्हेज असो. जेवल्यानंतर तुम्हाला जर राहायचं असेल तर राहण्यासुद्धा राहण्यासाठी सुद्धा इथे लॉजिंगची आमच्या संदीप आबा पाटील यांनी व्यवस्था केली आहे. पहा मित्रांनो, सुंदर असं हॉटेल. मी एक रात्र एक दिवस इथं स्वतः व्ही व्ही एस मामा. नाश्ता अप्रतिम, जेवण अप्रतिम आणि तुम्हाला सांगतो राहण्याची व्यवस्था अप्रतिम. गरम पाणी, बेड एक नंबर सुंदर. नवीन युगानुसार आता सर्व गाड्या नव्वद टक्के चार्जिंगवर येत असतात, त्यामुळं इथं संदीप आबा पाटील यांनी चार्जिंगची सुद्धा व्यवस्था केली आहे. तुम्ही पाहू शकता, कुणाचीही गाडी बंद पडू नये किंवा कुणालाही त्रास होऊ नये, आपल्याला किती लांब जायचं किती नाही याचा अंदाजसुद्धा आबांनी ओळखून इथं चार्जिंगचा पॉईंट दिलेला आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, असे आबांनी असं सुंदर असं हॉटेल बांधलेलं आहे, ते म्हणजे सरडेवाडी इंदापूर टोल नाका इथे. पहा मित्रांनो, हा पुणे इंदापूर हायवे हा अक्कलकोट तुळजापूरला जातो. सुंदर असा नाश्ता मिळतो, पाहू शकता. वाव, क्या शिरा है यार, वा एक नंबर. <laughs> आमचे प्रदीप आबा पाटील इंदापूर यांचं स्वामीराज हॉटेल पाहू शकता. सुंदर असा नाश्ता, इडली, वा एक नंबर. चटणी पोहे आणले, वा नाद नाही करायचा.
अरे आजोबा, कपडे घाण होत आहेत, उतर ना खाली. अरे बस ना आतमध्ये.
स्वामींचं मंदिर बांधलेलं आहे. इतका आनंद वाटतो मित्रांनो, असा आनंद गगनात मावत नाही. इतकं सुंदर मंदिर कोरीव बांधलेलं आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं तुम्हाला की स्वामींची भक्ती करा, तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. हा v v s मामाचा शब्द आहे.